नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपाने मोठे यश मिळवले असून मुख्यमंत्री arvind kejriwal यांना पराभवाचा सामना करावा लागला. नवी दिल्ली मतदारसंघात भाजपाचे परवेश वर्मा यांनी त्यांचा पराभव करत मोठी राजकीय उलथापालथ घडवली. तसेच माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांनी देखील जंगपुरा मतदारसंघात भाजपाच्या तरविंदर सिंग मारवाह यांनी हरवले. सध्या निवडणूक निकालांमध्ये भाजप 48 जागांवर तर आम आदमी पक्ष 22 जागांवर आघाडीवर आहे. आपच्या दोन प्रमुख नेत्यांचा पराभव हा पक्षासाठी मोठा धक्का मानला जात आहे. आम आदमी पक्षाच्या पराभवाची आणि भाजपाच्या विजयाची पाच महत्त्वाची कारणे. आम आदमी पक्षाने काँग्रेससोबत आघाडी करण्यास नकार दिला, त्यामुळे मुस्लिम मतदारांचे विभाजन झाले. तसेच असदुद्दीन ओवैसी यांच्या MIM पक्षामुळे भाजपाला अप्रत्यक्ष फायदा झाला. परिणामी मुस्लिम बहुल भागातही भाजपाने चांगली आघाडी घेतली. या निवडणुकीत भ्रष्टाचार हा मोठा मुद्दा ठरला. केजरीवाल, मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन आणि संजय सिंह यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लागले आणि त्यांना तुरुंगात जावे लागले. भ्रष्टाचाराविरोधी चळवळीमधून जन्माला आलेल्या पक्षांचे नेते तुरुंगात जात असल्याने जनतेमध्ये नकारात्मक भावना निर्माण झाली. दिल्लीतील पायाभूत सुविधा आणि विकास कामांमध्ये अपेक्षित सुधारणा दिसली नाही. केजरीवाल सरकारवर आरोप झाले की त्यांनी दिल्लीतील समस्यांवर तोडगा काढण्याऐवजी केंद्र सरकारला दोष देत राहिले. याशिवाय मुख्यमंत्री निवासस्थानावर कोट्यवधी रुपये खर्च केल्याच्या आरोपामुळे शीश महल वाद निर्माण झाला. त्याचा फटका आम आदमी पक्षाला बसला. केजरीवाल यांनी मोफत वीज, पाणी आणि महिलांना दरमहा 2000 रुपये देण्याच्या घोषणा केल्या. मात्र दिल्लीकरांना भ्रष्टाचार आणि अपुऱ्या विकासामुळे अस्वस्थ वाटत होते. त्यामुळे त्यांनी भाजपाच्या बाजूने कौल दिला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.